ठिकाण नाशिक. सभेचा माहोल तयार झालेला. ठाकरेंची संयुक्त सभा म्हणून सगळ्यांचं लक्ष लागलेलं. राज ठाकरेंनी आपली तोफ डागायला सुरुवात केली. एक एक करत आपले मुद्दे मांडत असताना त्यांनी पक्षांतराचा मुद्दा काढला. कोण कुठे गेलंय हेच कळत नाही आणि त्यापुढे बोललेल्या वाक्याची व्हिडिओ व्हायरल झाली. तुम्हीही पाहिलीच असाल. काल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आणि युनो रिव्हर्स असं म्हणण्याची वेळ ठाकरेंवर आली. बुधवारी निवडून आलेल्या नगरसेवकांचा गट स्थापन करायला गेलेल्या मनसेच्या राजू पाटलांनी थेट पाठिंबा दिल्याने उद्धव ठाकरेंना मनसेने गुलीगत धोका दिला असं म्हटलं जाऊ लागलं. मनसेने असं का केलं, याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती तोटा तर शिंदेंना किती फायदा होणार आहे तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. केडीएमसीच्या निवडणुकीचा निकाल लागून एक आठवडाही उलटला नाही तेच मनसेने उद्धव ठाकरेंना धक्का दिल्याचं बघायला मिळतंय. महानगरपालिकेच्या प्रचारात राज ठाकरेंनी पोटतिडकीने शिंदे आणि भाजपा विरोधात प्रचार केलेला. लाव रे तो व्हिडिओ म्हणत रान पेटवलेलं. याचा परिणाम म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे 5 नगरसेवक निवडून आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी 62 नगरसेवकांचे संख्याबळ आवश्यक असते. भाजपाचे 50 आणि शिंदे गटाकडे 53 नगरसेवक आहेत. त्यात ठाकरेंचे 4 नगरसेवक शिंदेकडे गेल्याची चर्चा आहे आणि अशातच मनसेचे 5 आणि ठाकरेंचे 4 असे जर 9 नगरसेवकांचा पाठिंबा शिंदेंना मिळाला तर ते स्वबळावर सत्ता स्थापन करू शकतात. यामध्ये आम्ही घेतलेला निर्णय हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतला नाही. राजसाहेबांना जेव्हा आकडे समोर आले तेव्हा त्यांना गणित सांगितले. त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या, असं माजी आमदार आणि मनसे नेते राजू पाटील म्हणाले. तर विकासासाठी मनसे आणि ठाकरेंची लोक आमच्याबरोबर येत असतील तर आम्हाला त्याचा आनंद आहे, असं वक्तव्य शिवसेनेचे शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं. बुधवारी राजू पाटील, श्रीकांत शिंदे आणि नरेंद्र म्हस्के यांच्या एकत्रित बैठकीचा फोटो व्हायरल झाला आणि सत्ता स्थापनेला वेग आल्याचं चित्र दिसलं. यात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्यातलं असलेलं कोल्ड वॉर हे जग जाहीर आहे. त्याचा परिणाम म्हणजे अंबरनाथमध्ये भाजपाला विरोधी बाकावर बसून शिवसेनेचाच नगराध्यक्ष बसवणं ही खेळलेली श्रीकांत शिंदे यांची खेळी. तसाच काहीसा प्रकार कल्याण डोंबिवलीमध्ये होताना दिसतो, ज्यात मनसेला सोबत घेऊन शिंदे यांनी हा पहिला डाव यशस्वी खेळला. भाजपाने या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जवळपास सर्वच ठिकाणी विजयी झाले. त्यात मुंबईचा महापौर हा भाजपाचाच करायचा आदेश थेट दिल्लीवरून आल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत. अशात प्रमुख महानगरपालिकेपैकी एक असलेली केडीएमसी ही जर एकट्या भाजपाकडे गेली तर श्रीकांत शिंदे यांचं मोठं अपयश मानलं जाईल. श्रीकांत शिंदे हे तिथले खासदार आहेत. स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची मोड बांधणं, जास्तीत जास्त सीट निवडून आणणं ही जबाबदारी त्यांच्याकडे होती.
ही जबाबदारी त्यांनी पार पाडली. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण यांना कात्रीत पकडण्याची संधी त्यांनी सोडली नाही. या जाळ्यात मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना अडकल्याचंही काही जाणकार बोलतात. एकीकडे शिंदे आणि भाजपा विरोधात जीवाच्या आकांताने बोलणारे उद्धव ठाकरे, मराठी माणूस, मराठी अस्मिता या मुद्द्यांवर मराठी माणसांना इमोशनल करून ज्यांनी मतं मिळवली ते राज ठाकरे आता शिंदेंना पाठिंबा देऊन मतदारांचा विश्वासघात करतायत का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. हा सगळा प्रकार बघून कवी विंदा करंदीकर यांची एक कविता आठवते. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, याच्या लत्ता त्याचे बुक्के आणि बाकी सब घोडे 12%.